नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत हलव्याचं भरीत आणि त्यासाठी मी इथे एक हलवा आणलेला आहे. ह्याचा आज आपण भरीत बनवणार आहेत. त्यासाठी हा मी पूर्ण स्वच्छ करून घेणार आहे. हलवा मासा घेताना जरा चेक करायचं आपल्याला, त्याची लाल गावशीर पाहिजे, पूर्ण लाल लाल, आणि असं प्रेस करून बघायचं जेणेकरून तो कडक असायला हवा. जर तो एकदम दाबल्यानंतर बोटं जर मध्ये गेली तर तो थोडासा नरम असतो असं समजायचं. एकदम फ्रेश असेल तर तो एकदम कडक असतो. अशा पद्धतीने हलवा घेताना चेक करून घ्यायचा आहे, जेणेकरून फ्रेश हलवा खाण्यासाठी एकदम टेस्टी असतो. आणि ह्याची खवलंही स्वच्छ काढून घ्यायला लागतात. हलवा हा थोडीही खवलं ठेवून नाही चालत, ह्याची स्वच्छ अशी खवलं एकदम काढून घ्यायची. आता आपण हा कसा बनवायचा त्याची मी तुम्हाला कृती दाखवते. हलव्याचं भरीत बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघणार आहोत आपण इथे. त्यासाठी मी कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर सारी, मिरच्या 4 ते 5, आल्याचा तुकडा मोठा, अर्धी वाटी सुकं खोबरं, दालचिनीचे तुकडे, 2 लसूण मोठे सोलून घ्यायचे आहेत आपल्याला, गरम मसाला घरगुती, मीठ, हळद, घरगुती कोळी मसाला आणि धणे पावडर 1 ते 1.5 चमचा. आता आपण हा हलवा स्वच्छ कसा करायचा तो मी तुम्हाला दाखवते. चला तर मग आता आपण आपला हलवा साफ करून घेणार आहे. त्यासाठी आपण हे आजूबाजूचे पर आहेत ते आता काढून घेणार आहोत. त्याच्या कल्ले पर सर्व आता काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. आता आपण ह्याची खवलं काढून घेणार आहोत.
अशा पद्धतीने व्यवस्थित एकदम छोटी छोटी खवले असतात ती व्यवस्थित काढायची आहेत आपल्याला, जेणेकरून एकही खऊल त्याला राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. बघा तुम्ही पाहू शकता मी कशी व्यवस्थित काढत आहे खवले. आणि मार्केटमधून जर तुम्ही कोळीनीकडून साफ करून आला तर मग एकदम उत्तमच, त्याबद्दल मग काही टेन्शनच नाही राहणार. पण जर काही काहींना घरी करायला आवडते स्वच्छ, ते घरी आणतात आणि करतात, तेव्हा ते लक्ष द्यायचं आहे त्याच्याकडे, तर जेणेकरून खवले आपली एकही त्याला राहायला नाही पाहिजेत, पूर्णपणे खवले निघून गेले पाहिजेत. पाहू शकता तुम्ही मी कशी व्यवस्थित खवले काढलेली आहेत पूर्णपणे. आता आपण याला इथून अशी चीर पाडून घेणार आहोत चाकूच्या साहाय्याने. चला तर आता आपण असं चिरून घेणार आहोत हलव्याला एक साइडून व्यवस्थितपणे. अशा पद्धतीने चाकूच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला आपला हलवा चिरून घ्यायचा आहे. आणि आतली घाण आपण आता काढून टाकणार आहोत. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला आता आपला हलवा हा व्यवस्थित सर्व पोटातली घाण काढून टाकली की धुवून घ्यायचं आहे. वरून छोट्या छोट्या कट पाडून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने छोटे छोटे कट पाडून घ्यायचे, जेणेकरून आपला मसाला बाहेरूनही व्यवस्थित मीठ मसाला व्यवस्थित त्याला लागला पाहिजे. चला आता मी हा हलवा स्वच्छ धुवून घेते आणि मग पुढची कृती तुम्हाला दाखवते. आता आपला हलवा आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. ह्याला आपण आता आपला मसाले लावून घेणार आहोत. थोडा वेळ आपण याला मॅरिनेट करायला ठेवायचं आपल्याला, त्याच्यामुळे आपण ह्याला मसाले लावून घेणार आहोत. त्यासाठी प्रथमतः मी इथे मीठ घेत आहे. व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा, मीठ आपल्याला लावून घ्यायचं आहे प्रथमतः, त्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आतून बाहेरून व्यवस्थित मीठ लागला पाहिजे, नाहीतर मग आपल्याला आपला हलवा थोडासा गोड पण लागू शकतो. आता आपण ह्यात मसाला, हळद, गरम मसाला, एक चमचा धणेपूड हे सर्व एकजीव करून आतून आणि बाहेरून प्रथमतः लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने व्यवस्थित एकजीव करून लावून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण आपला मसाला लावलेला हलवा एका बाजूला ठेवून देणार आहोत थोड्या वेळासाठी. तोपर्यंत आपण आपलं वाटण कसं बनवायचं ते बघूया. चला आता आपण आपलं वाटण करून घेणार आहोत भरीतसाठी लागणारं. त्यासाठी इथे मी भरपूर लसूण घेतलेला आहे, मिरच्या, अद्रकचे तुकडे, दालचिनीचे तुकडे, खोबरं आणि कोथिंबिरी. आपण याचं आता वाटण करून घेणार आहोत. वाटण शक्यतो आपल्याला एकदम सुक्कच करायचं आहे. चला आपलं वाटण करून आता झालेलं आहे. आता आपण आपलं वाटण थोडंसं फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता हे आपलं वाटण आहे आपण याच्यात टाकून घेणार आहोत. तव्यामध्ये थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला वाटण. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता यात आपण 1 चमचा धणेपूड, अर्धा चमचा हळद, पाव चमचा मसाला, पाव चमचा घरगुती गरम मसाला आणि थोडंसं वाटणाच्या क्वांटिटीनुसार चवीपुरते मीठ. हे सर्व आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आपलं वाटण आपल्याला 2 मिनिटं भाजून घ्यायचं आहे. आपलं वाटण आता आपण काढून घेणार आहोत. आता आपला हलव्याला आपण अर्धा तास होऊन गेलेला आहे, मॅरिनेट करून ठेवलेला आहे. आता आपण याला ह्याच्या आतमध्ये आपलं जे वाटण आपण फ्राय केलेलं आहे ते भरून घेणार आहोत. अशा पद्धतीने सर्व वाटण आपण हलव्याच्या आतमध्ये भरून घेणार आहोत.
व्यवस्थित वाटण आपण भरून घेतलेलं आहे. आता आपण आपल्या दोरीच्या साहाय्याने हलवा बांधून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं वाटण पलटी करताना सुट्ट नाही झालं पाहिजे वाटण, म्हणून आपण दोरीच्या साहाय्याने थोडंसं याला बांधून घेणार आहोत. अशा पद्धतीने बांधून घ्यायचं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही बनवून बघा, तुम्हालाही व्यवस्थित येईल. अशा पद्धतीने व्यवस्थित बांधून घ्यायचं. अशा पद्धतीने व्यवस्थित बांधून घ्यायचं आहे. <coughs> एका साईडला मी <coughs> तवाही ठेवलेला आहे तापायला. चला तर मग आता आपला हलवा फ्राय करण्यासाठी रेडी झालेला आहे. चला आता आपण आपला हलवा फ्राय करून घेऊया. आपला तवा व्यवस्थित तापलेला आहे. आपला हलवा आपण तव्यात एकदम मीडियम गॅसवर ठेवलेला आहे फ्राय करायला. एकदम मोठाही नाही, एकदम बारीकही नाही. आतलं वाटण हे आपलं शिजलं पाहिजे. चला आता आपण आपला हलवा पलटी मारून घेणार आहोत.
प्रथमतः आजूबाजूने चेक करून घ्यायचं तो व्यवस्थित निघायला आहे की नाही, नाहीतर मग तो चिपकणार. म्हणून आता आपण दोन उलथानाच्या साहाय्याने पलटी मारून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता एकदम छान व्यवस्थित एक साईडून आपण फ्राय झालेला आहे हलवा. आता याची दुसरी बाजूही आपण व्यवस्थित शेकून घेणार आहोत. आता आपली दुसरी बाजू ही 2-3 मिनिटं शेकून झालेली आहे. आता आपण याला थोडासा क्रॉस करून घेणार आहोत. जेणेकरून आपण जिथून मसाला भरलेला आहे ती बाजू ही जरा शेकून होणार आहे. अशा पद्धतीने आपलं वाटण पण व्यवस्थित आतूनही जरा त्याला शिजायला मदत होईल. पुन्हा 1 मिनिटात आपण अशा पद्धतीने आपला हलवा खाण्यासाठी एकदम रेडी झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. आपला हलव्याचं भरीत खाण्यासाठी एकदम रेडी झालेलं आहे. पहा तर मग बनवून तुम्हालाही जमते का आमच्यासारखं हलव्याचं भरीत बनवायला? आणि आम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून कमेंटमध्ये नक्की कळवा तुमच्या हाताने कसं झालं होतं ते. खाऊन बघा, बनवत राहा.